चला, आता सर्व काही आवरून झालं, झाड झूड वगैरे सर्व काही झालेलं आहे. आता चहा घेते. आंघोळ वगैरे सर्व काही झालं, चहा घेते आता मी. तर चला, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान असा आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हा बघा, हा डॉगी लिओ आणि हा बोका स्नो. दोघं इतके मस्तीखोर आहेत ना, त्याने पाणी पिलं का लगेच हा पण पितो, याने पिलं का लगेच तो पण पितो. आणि दोघं इतके मस्ती करतात ना, सांगूच नका. बघा तुम्ही त्यांची मस्ती. चाल, चाल, चाल. Sit down, sit down, sit down, sit down. काय खातोय तू? काय खातोय?
म्हणजे बच्चा काय खातोय, काय खातोय, काय खातोय, काय खातोय? <laughs> अच्छा नाही करायचं, अच्छा नाही करायचं, अच्छा नाही करायचं.
हा, बस झालं, इतका लाडात नको येऊ. बस, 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 बस झालं. तू कशी काय लंगडा झाला? तू कसा काय लंगडा झाला? हा बघा, हा कुठं जाऊन बसलेला आहे बघा, आणि तो एक तर कुठं बसलेला आहे बघा, दोघं. चला, आता सर्व काय आवरलं, आंघोळ वगैरे करून आता चहा घेते मी. त्यानंतर मग आता भूक लागून गेलेली आहे, सकाळीमध्ये नाश्ता बनवायचा आहे. तर चला, शेवाळ्यांचा नाश्ता बनवते मी. शेवाळ्यांची मॅगी बनवते मी. मॅगी आपण जसं बनवतो ना, तसं तिखट शेवाळ्या तसं बनवायच्या. तर चला, हाय बघा, शेवाळ्या घेतल्या मी थोड्या. त्यानंतर मॅगी मसाला, टमाटा, मिरची, कांदे, कोथिंबीर आणि लसूण. तर हे पापड पण माझे अजून भरायचे बाकी आहेत. आधी चहा घेणार, चहा घेतल्यानंतरच मग बनवणार. तर बघा, देव पण सर्व काही धुतले गेले, दिवा पण लावला गेला. पण हे ना डॉगीसाठी आहे ना, हा लिओसाठी आहे ना, रांगोळीच काढत नाही मी. तर चला, गॅस पेटवून आता कढई ठेवली आहे. कांदे, टमाटे, मिरची सर्व काय असं फ्राय करून घ्यायची. खूप छान मस्त असं फ्राय करून घ्यायची. त्यानंतरच आपल्याला इथं आहे ना थोडी चटणी, थोडी चटणी, मॅगी मसाला, थोडीशी हळद असं टाकायचं आहे वरून. हे असं मी टाकून दिलेलं आहे, चटणी, हळद, मसाला, थोडासा घरचा मसाला टाकला आणि थोडा मॅगी मसाला टाकला. तर चला, आता मी इथे आहे ना एकच ग्लास पाणी टाकणार आहे, कारण या खूपच मशीनच्या बारीक शेवाळ्या राहताना यांना आहे ना पाणी थोडं कमीच लागतं.
तर कमीच लागतं पाणी, तर त्याच्यामुळे ना मी थोडं कमीच पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी उकळायला येईल ना, तेव्हा मग आपल्याला ह्या शेवाळ्या इथं टाकायच्या आहेत. त्याच्या आधी थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर चला, आता पाणी उकळायला आलेलं आहे बघा. आता शेवाळ्या आपण इथं टाकू. या बघा, पटकन होतात त्या, 2च मिनिटामध्ये शेवाळ्या आपल्या तयार, म्हणजे तिखट शेवाळ्या मॅगीसारख्या तयार झालेल्या आहेत. तर चला, आता नाश्त्यासाठी तयारी चालू आहे. चला तर मग या सर्वजण तिखट शेवाळ्या खायला. खूप छान लागतात या तिखट शेवाळ्या, अगदी मऊ आणि खूप मॅगीला सुद्धा काय करता इतक्या छान लागतात. खूपच मस्त. तर चला, या पटापट तिखट शेवाळ्या खायला. प्लेट तयार केलेली आहे, सर्वजण या.
हे होतं सकाळचं रुटीन. चला, सकाळचे 8 वाजलेले आहेत, सर्व काही आवरून झालेलं आहे. हे बघा, सर्व किचन ओटा पण क्लीन केला गेला. सकाळी उठली 7 वाजता, कारण आता ऊन खूप पडतंय, रात्री लवकर झोप लागत नाही, म्हणून सकाळी लवकर जाग येत नाही. तर सकाळी 7 वाजताच उठले मी. तर झाडझूड केली, सर्व काही घर ओटा झाले, अंगण ओटा झाले. हे बघा, आमच्या लिओसाठी आहे ना, डॉगी ना तो लिओ, त्याच्यासाठी हे सर्व काही असं वरती ठेवावं लागतं. हे पण सर्व काही असं वरतीच ठेवावं लागतं. खाली राहिलं का तो तर याच्यामध्येच उड्या मारेल आणि सर्व काही पापडं तोडून टाकणार. हे बघा, इथे निगाऱ्याचे पापडे बनवलेले होते ना मी, ते तर अजून भरायचेच बाकी आहे. ते पापड अजून भरायचे बाकी आहे. तर चला, हे छान मस्त ओलं फडकं बांधून दिलेलं माठाला पण. हे बघा, पाणी खूपच गार राहतं त्याच्यामध्ये. आता भरलं मी नाही, आता भरलं. हे बघा, पूर्ण गार पाणी राहतं. आणि हे आता शेवाळ्यांची मॅगी बनवली होती ना, ते हे भांडे सर्व गोळा झालेलं, आता घासणार. तर चला, भेटू रेसिपीमध्ये, दुपारच्या रेसिपीमध्ये. ही सर्व सकाळची रुटीन होती, तर दुपारच्या रेसिपीमध्ये आपण भेटू. तोपर्यंत बाय बाय. माझ्या बहिणींनी शेंगा दिल्या होत्या, बाकीच्या वापल्या, बाकीच्या आता या भाजीसाठी फोडते मी. हे बघा, अशा भाजीसाठी फोडते. आज आहे ना फ्लावरची भाजी बनवायची आहे. रोजच भाजीचं खूपच टेन्शन राहतं, तर म्हटलं चला आज फ्लावरची भाजी बनवते.
सकाळी शेवाळ्याची मॅगी केली होती नाश्त्यासाठी, तर नाश्ता झाला, सर्व काही आवरलं गेलं. हे गेले आता बाहेर. उन्हाळ्याचं तर एवढं ऊन बाहेर, तर एवढं ऊन आहे ना, बाहेर सुद्धा निघायचा जीव येत नाही इतकं. आणि घरात सुद्धा एवढं गरम होतं ना, खूपच गरम होतं घरात. फॅन चालू आहे, फॅनचा आवाज येतोय. चष्मा पुसायची, हा चष्मा पुसायची ट्री, याच्यानेच पुसते मी चष्मा, डॉक्टरांनी दिलेलं आहे हे. सर्वच असं फोडून घेणार आहे आता. कोबी छान मस्त अशी कापून घेतली आहे बारीक तुकड्यांमध्ये. आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आता हे शेंगदाणे भाजून घेते भाजीसाठी.
चला, आता शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहे मी तव्यावर. तर शेंगदाणे भाजून झालेले, आता एका प्लेटमध्ये काढून घेते मी. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि आता आहे ना फ्लावरची भाजी करायची आहे मला शेंगदाण्याचे कूट टाकून. तर आता ह्या शेंगदाण्याचे कूट करून घेणार आहे मी. आधी हे फ्लावर आहे ना, हे धुवून घेतले मी पाण्याने, पण आता थोडी गरम पाण्यामध्ये थोडी उकडून घेणार आहे मी. थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून त्याला छान प्रकारे असं उकडून घ्यायची, म्हणजे काय जेणेकरून तिचा थोडा वास, उन्हाळ्यामध्ये तर थोडा वासच येतो तिचा, त्यासाठी वास निघून जातो. मग मीठ हळद टाकून असं उकडून घेतली का. तर चला, आता मी हे शेंगदाणे पण असे कूट करून घेते, त्याचे मिक्सरमधून काढून घेते. हे रसाची भाजी आहे ना खूप आवडते आमच्या घरात कोबीची. तर चला, आता झाकून दिलेलं आहे मी. आता हे शेंगदाण्याची साल जास्त काही काढत नाही मी, कारण त्याच्यामध्ये पण कॅल्शियम असतं, तर जास्त साल काढत नाही, अर्धवरच साल काढून घेते. आता मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. गॅस पेटून कढई ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आहे ना तेल टाकलं मी कढईमध्ये. आधी एक टमाटा कापून घेते बारीक आणि थोडी कोथिंबीर. कोथिंबीर संपली होती, पण आता कालच कोथिंबीर आणले राकेशने. तर मी आता तिला पण धुवून, स्वच्छ धुवून कापून घेते. निवडून नावडून असा डब्बा भरून ठेवते मी. थोडी होती म्हणून लहान डब्यामध्ये भरलेली आहे. जास्त राहते ना तर मोठ्या डब्यामध्ये मी भरून घेते, कारण 8-10 दिवस कोथिंबीर खराब होत नाही. अशी डब्यामध्ये जर स्टोअर केली तर खराबच होत नाही. तर मी आता कोथिंबीरसुद्धा असं धुवून मस्त कापून घेते. त्यानंतर आपल्याला इथं आहे ना कढईमध्ये तेल टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी राई टाकायचं आहे आपल्याला, थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं राई थोडं टाकलेलं आहे मी आता. तर आता हे टमाटे कोथिंबीर पण मी टाकून देते. त्यानंतर आपल्याला आहे ना कोबी टाकायची आहे. कोबी छान मस्त असं फ्राय करून घेते तेलामध्ये, कारण खूप छान चव येते अशी कोबी जर फ्राय केली तर तेलामध्ये. त्यानंतर मी आता इथं आहे ना शेंगदाण्याचे कूट टाकणार आहे. आधी थोडी चटणी, तिखट चटणी, थोडीशी फिकट चटणी. आता सर्व काही चटणी वगैरे टाकून दिलेलं आहे. आता शेंगदाण्याचे कूट टाकायची बाकी आहे. शेंगदाण्याचे कूट टाकले का गरम पाणी केलेलं आहे मी इथं. आता ते गरम पाणी इथं टाकणार मी. भाजी झाली रस्सावाली. भाजीमध्ये कोबीची भाजी रस्सावाली शेंगदाण्याचे कूट टाकून बनवली मी. तर त्या रस्स्याची भाजीसोबत आहे ना भाकरीच खूप छान लागतात. तर एक भाकर तव्यावर आहे आणि आता एक मी इथं परातीमध्ये बनवते. तर दोनच भाकरी मला करायच्या आहेत, कारण आम्ही चारच जण आहेत खाणार, म्हणून मग जास्त उन्हाळ्याचं जास्त जेवण पण जात नाही. मग त्यासाठी मी भाकरी जर बनवते ना दोनच बनवते आणि चपात्या बनवते तर सहा चपात्या बनवते. तर आता बघा भाजी पण झालेली आहे.
भाकरी पण झाल्या माझ्या, दोन भाकरी केल्या. भाजी तर खूपच छान मस्त दिसते बघा. तरण किती हलकंसं सुटलेलं आहे. आणि या दोन भाकरी केल्या. आणि पापड तर पापड आम्हाला हमेशा, म्हणजे हिवाळा असो, उन्हाळा असो की पावसाळा असो, पापड आम्हाला हमेशा लागतात. म्हणून मी जास्तीचेच पापड करून घेते. जास्तीचेच पापड मी त्यासाठीच करते, कारण हमेशाच पापड लागतात आम्हाला. म्हणून अजून तर हे निगाड्याचे भरायचे बाकी. हे बघा टोपल्यामध्ये आज मी डब्बं काढणार आहे, घासून घुसून उन्हामध्ये सुकून मग त्या डब्यामध्ये मी भरणार आहे. चला तर आता यांना तर खूपच भूक लागली, जेवायला मागताय. मग आता मी यांच्यासाठी ताट करते, यांना वाढते मी आता जेवायला. तर पापड भाकर ठेवली, आता भाजी पण वाढते. यांना लवकर भूक लागते, कारण आम्ही नाश्ता केला होता ना, यांनी नाही केला, मग यांना लवकर भूक लागली. तर चला हे बघा, चला तुम्ही पण या जेवण करायला सर्वजण. व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून प्लीज.